नाशिक शहरामध्ये सध्या गुन्हेगारीने थैमान घातला असून नाशिक पोलिसांनी गुन्हेगारी आटोक्यात आणण्याचे पुरेपूर प्रयत्न केले आहे मात्र तरी देखील गुन्ह्याच्या घटना वाढताना दिसत आहे नाशिकच्या सातपूर परिसरामध्ये अवघ्या अठरा तासांमध्ये दोन युवकांवर प्राणघातक हल्ला झाल्याने संपूर्ण सातपूर परिसरात खळबळ उडाली आहे संकेत पवार या तरुणावर तसेच घरासमोर राहणारा ओम कदम यांनी किरकोळ वादातून संकेत पवार याच्यावर धारदार शस्त्राने चाकूने हल्ला करत त्याला जखमी केले तो सातपूरच्या खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असून त्याची प्रकृती ही चिंताजनक आहे तर दुसरीकडे दुपारच्या सुमारास सातपूर परिसरातील श्रमिक नगर यश पाटील या तरुणावर त्याच्याच खोलीत राहणाऱ्या तरुणांनी धारदार शस्त्राने हल्ला करत यशला जखमी केले आहे त्याची प्रकृती देखील चिंताजनक असल्याचे समोर येत आहे दरम्यान नाशिक पोलीस ऑपरेशन टवाळखोरांवर कारवाई त्याचप्रमाणे सर्च ऑपरेशन राबवत असले तरी सातपूर शहरात अवघ्या अठरा तासात वेगवेगळ्या ठिकाणी दोन तरुणांवर प्राणघत्तक हल्ला झाल्याने सातपूर परिसरात भीतीचे वातावरण पसरत आहे दरम्यान नाशिक शहराला लाग लागलं लागलेलं गुन्हेगारीचं ग्रहण नेमकं जाणार तरी कधी या गुन्हेगारीला नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक अंकुश लावणार तरी कधी असा प्रश्न आता नाशिककरांसह सातपूरकर उपस्थित करत आहे माझं नाव अक्षय पवार माझा लहान बहुसंख्य सोमनाथ पवार तो रात्री अकरा वाजेच्या दरम्यान जेवण झाल्यानंतर तो मारुती मंदिरे ते चक्कर मारण्यासाठी गेला होता तर तेव्हा तो समोरचा जो आरोपी आहे ओंकार नामदेव कदम तर तो एक ते दीड एक ते दीड वर्षापूर्वी त्याने आपल्या माळ्यातनं दोनशे ते तीनशे कोंबड्या लंपास केलं होतं तर तेव्हा त्याच्यावर आम्ही केस केलेली होती त्याच्यावर कारवाई झाली सर्व उशी झाल्या तर त्याच्यानंतर तो माझा लाना भाऊ कोंबड्या वगैरे सर्व मालकच तो होता तो त्याच्यावर काटकावून होता की तू माझ्यावर केस केली तू माझी चोरीच्या इज्जत घातली असं केली तसं केली मी तुला जगून देणार नाही मी तुझी मी तुझ्या हो, काही ना काही मी हल्ला करल असं करल ते असं तसंही झालं तर तो तीच आलो होता काल चॉपर वगैरे घेऊन का तू माझ्यावर केस केलेली होती असं बोलून त्याने त्याला बोललं की तुला खूप झालं आहे माझ्यावर केस केली आहे कोंबडे वगैरे चोर असं तसं मला लोक नावं ठेवता हो की मग तू कोंबडी चोर आहे असं तसं त्यांचं वगैरे तरी झालं नंतर संकेत पवार हा माझा अनुभव तो घराकडे येत होता तर तेव्हा तो त्याच्या घरातून चॉपर घेऊन माझ्या भावावर त्याने समोर म्हणजे असं बोलता बोलता त्याने चाकू कुसून दिला नंतर त्याने आईवडिला दम दमदाटी केली मी असं करल तसं करल असा प्रकार घडला आहे तर इथून पुढे जरी तो या केसमधून जरी झाला तर तो असा त्रास काही नाही आम्ही झोपलेलो होतो त्यांचं काय झालं काय पुढच्या रूम मध्ये होत्या दोन रूम आहे आम्ही मागच्या रूम मध्ये झोपलेलो होतो पुढच्या रूम मध्ये तो बाथरूम ला, बाथरूम मधून का आला काय त्यांचं काय झालं तो डायरेक्ट खाली पडलेला आम्ही गेलो तेव्हा रक्त रक्त निघत होतो दरवाजा खोलून पहायला तो मग आम्ही दवाखान्यात आणलेला कुठं लागलो होत नेमकं त्याला त्याला फक्त इथं लागलेलं पाहिलेलं आहे मी कुठं म्हणजे आपलं कंबरचा भाग आहे ना अच्छा मागच्या बॅक साईड कशाने मारलं होतं काय काय चाकूच होत अच्छा आणि ज्यांनी मारलं तो तुमच्याच रूममध्ये राहिला आहे का तो रूम रूम म्हणला होता काय नाव आहे त्याचं कुणाला आहेरे कुणाला आहेरे का ठीक कोणत्या गावच्या आहेत शाळीगावचा तो मुलगा ज्याने मारलं तो तो आहे हा भाऊ पाच वर्षाचा आहे ना हो सकाळी सहा वाजता ड्युटीवरून आलो आणि झोपलेलो होतो आम्हाला आवाज झाला त्यांच्या दोघांच्या भांडाली आम्ही आम्ही पाहायला गेलो होतो त्यांनी त्याला मारलेलं होतं आम्ही अडवलं तर मला बी लागलेलं आहे आम्ही तो पळून गेला आणि आम्ही दोघांनी त्याला उचलून घेऊन आला कधीपासून म्हणजे त्यांच्या भानगड चालू होत्या काय ते नाही माहिती कारण की मी सकाळी सहा वाजता आलो म्हणून ती गोष्ट माहिती त्यांचं काय घडलेलं कशाने मारलं त्याला काय छापू होत अच्छा आणि तुम्ही बचावायला गेले तेव्हा तुम्हाला लागलं का हां मला लागलेलं कुठं लागलं ला तुम्हाला हाताला लागलं हाताला लागलं का ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज नाशिक